तर इनसाइड this box, wow, याच्यामध्ये तुम्हाला एक हॅवी कंटेनर मिळतंय आणि ह्या कंटेनरमध्ये पाहूया काही प्रकारचं अट्रॅक्टिव्ह असं अप्रतिम कलेक्शन मिळतंय, ते म्हणजे हा छान असा कंटेनर. इथे जर का आपण येऊ तर इथे मला दिसतोय एक बॉक्स जो वेगवेगळ्या सायझेसचा आहे. त्यामध्ये मला स्मॉल साईजही मिळाली. ओके, then आपल्याला एक एक्सेल साईज हवी आहे, आपण एक एक्सेल साईजही घेतली. तर चला पाहूया यामध्ये काय मिळतंय. ही ट्राउझर मिळते तुम्हाला, ट्रॅक पॅन्ट ही ज्याला म्हणतात. हे पहा, हे एक बॉक्सर मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. आहे ना फाईन व्हरायटी. हे सॅम्पल्स तुम्ही पाहू शकता, खूप सगळे सॅम्पल आहेत. तशाच प्रकारे जीन्सच्या कलेक्शन, इथे तुम्हाला शर्ट, टी शर्टचा कलेक्शन, इथे शर्टचा कलेक्शन, असे वेगवेगळे सॅम्पल ठेवलेले आहेत. तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनसोबत जोडून करू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम वेगळा होणार आहे, कारण की आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आमच्याजवळ जे मेन्सवेअरचं कलेक्शन आहे. फक्त कलेक्शन नाही, तर आज मी तुम्हाला ओव्हरऑल काउंटर व्हिजिट करवणार आहे की अजमेरा फॅशनचे जे मेन्सवेअरचं काउंटर आहे त्यामध्ये कशा प्रकारची व्हरायटी आहे, कोणत्या ठिकाणी कोणती वस्तू ठेवली आहे आणि कशा प्रकारे व्हरायटी मेंटेन करतो. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि चला सरळ जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगू इच्छित आहे, आपण ह्या बाजूला जर पाहाल ना तर हे मिळतंय अजून एक काउंटर, कारण की सगळे काउंटर जे आहे ना एकामेकांशी लिंक आहेत. तर हे गाऊन आणि क्रॉप टॉपचं काउंटर तुम्हाला मिळतंय आणि ह्या बाजूला पाहाल तर एकदम फेरीटेल लुकवाला तुम्हाला गाऊन मिळतोय. मित्रांनो, याला बॉल गाऊन म्हणतात, कारण की यामध्ये इनसाइड ना ऑलरेडी बॉल येत असतो, मीन्स याचा जो घेर आहे ना तो ऑलरेडी नॅचरली येत असतो. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे फॅन्सी गाऊन्स तुम्हाला मिळतात. चला सरळ आपण जाऊया आपल्या मेन्स वेअरमध्ये आणि पाहूया तिथे कशी व्हरायटी आहे. तर आपण जाऊ सरळ आणि ठळा आपण आलेलो आहोत आपल्या मेन्स वेअरच्या काउंटरमध्ये आणि तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहत आहेत खूप सगळं कलेक्शन, व्हरायटी, पॅटर्न्स सगळ्या वस्तू मिळतात. आता मित्रांनो, सगळ्यात आधी सॅम्पल तर माझ्या हातात हे आहे, सुरुवातीचं आहे म्हणून तुम्हाला हेच दाखवते. हे जर आपण ओपन करू तर इनसाइड that, ओहो, यामध्ये मिळते कार्गो पॅन्ट. आता कार्गो पॅन्ट किंवा मिलिटरी पॅन्ट ही ज्याला म्हणतात, ही आहे कार्गो मिलिटरी पॅन्ट. पहा, बॅक साईडमध्ये याचे खिशेही देण्यात आलेले आहेत. अप्रतिम असा कलेक्शन आहे. ही वस्तू ना एव्हरग्रीन आहे, म्हणजे याच्यामध्ये कधी फॅशन नाही येत. हां, पॉकेट्स चेंज होतात, चेन चेंज होते, बट पॅटर्न सेम असते, कलर्स सेम असतात. कॉमन कलर तो म्हणजे ग्रीन, पर्पल, ब्लॅक, येलो. तशाच प्रकारे 1 2 3, 4, 5 and 6. हा टोटल 6 पीसेसचा सेट आहे. तर त्यामध्ये 6 कलर जे कार्गो आहेत ते सेम आहेत, कार्गोमध्ये वेगळ्या डिझाईन असतात. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न. ते म्हणजे इथे मला काहीतरी वेगळे बॉक्सेस दिसत आहेत. सगळ्यात आधी मी तुम्हाला याचे कोड दाखवू इच्छित आहे. इकडून जर तुम्ही पाहाल ना तर FAS म्हणजे पहा FASGZ 1013 pieces 12 size medium. तशाच प्रकारे हे पण तेच आहे, साईज XL, हे साईज M. तशाच प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या साईजेसमध्ये मिळतात. ही साईज आहे इथे XXL. अशाच प्रकारे small, medium, L, XXL, XXXL, 4XL पर्यंत तुम्हाला वस्तू मिळतात. चला पाहूया इनसाइड that box काय मिळतंय. तर इनसाइड this box, wow, याच्यामध्ये तुम्हाला एक हॅवी कंटेनर मिळतंय आणि ह्या कंटेनरमध्ये पाहूया काही प्रकारचं अट्रॅक्टिव्ह असं अप्रतिम कलेक्शन मिळतंय. ते म्हणजे हा छान असा कंटेनर. आता ही जी वस्तू आहे ना, तुम्ही तुमच्या कस्टमरला सांगू शकतात की buy one get one free आहे किंवा बाय शर्ट आणि गेट this container free. तशा प्रकारे ऑफरमध्ये तुम्ही ही वस्तू सेल करू शकतात. जर आपण हे खोलू तर मिळेल तुम्हाला, वाव, हे तुम्हाला टी शर्ट मिळतंय, अप्रतिम असं क्वालिटीचं टी शर्ट. मीडियम साईज तुम्हाला मी दाखवत आहे. आणि मित्रांनो, कंटेनरमध्ये सगळे कलर्स वेगळे. हे पहा, तुम्हाला कलर्स मी दाखवते इथे. हे पहा, सगळे कलर्स तुम्हाला यामध्ये वेगळे मिळतील. हा तुम्हाला फायदा होतो अजमेरा फॅशनशी जोडायचा. तर मित्रांनो, एकपेक्षा एक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतो. Colour, design, patterns, varieties thousands of मिळत असतात. मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया अजून व्हेरायटी. ते म्हणजे इथे एक टेबल आहे, ओके, आणि इनसाइड that table इथे काही बॉक्सेस ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, इथे मला काहीतरी दिसतंय, हे येलो कलरचं बॉक्स आणि ह्या बॉक्समध्ये पाहूया काय मिळणार आहे. तर ह्या बॉक्सचा कोड आहे KRC 1083, pieces 10, size medium. मित्रांनो, हा कोडचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला प्राइस जाणायची असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि त्या कोडचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर जे नंबर आहे तिथे कॉल किंवा मेसेज करा किंवा तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला त्याची प्राइस माहिती पडेल. वाव, हे मिळतंय टी शर्ट आणि त्यामध्ये तुम्ही कलर चार्ट पहा. सगळे कलर चार्ट मी तुम्हाला एक एक करून दाखवते. म्हणजे एक सेट जर तुम्ही घेतला ना तर तुम्हाला त्यामध्ये फायदा असा मिळतो की सगळे कलर्स वेगळे मिळतात आणि सोबतच तुम्हाला सगळे डिझाईन वेगळे मिळतात. तर हा एक सेट माझ्या हातात आला होता टी शर्टचा, त्यामध्ये सगळे कलर वेगळे होते. तशाच प्रकारे इथे जर का आपण येऊ तर इथे मला दिसतोय एक बॉक्स जो वेगवेगळ्या सायझेसचा आहे. त्यामध्ये मला स्मॉल साईजही मिळाली. ओके, then आपल्याला एक एक्सेल साईज हवी आहे, आपण एक एक्सेल साईजही घेतली. तर चला पाहूया यामध्ये काय मिळतंय. म्हणजे आपण तुम्हाला लाईव्ह दाखवते. XL, small, double XL, large, अजून आहे मीडियम. मीडियमचा बॉक्स तिथेच आहे, तोही आपल्याला घ्यायचा आहे. पण आपण यामध्ये ते पहिले पाहून घेऊ कशा प्रकारच्या वस्तू आहेत. हे पहा, first shirt, second shirt, third shirt, ते प्लेन बेसवर आहे आणि अजून एक शर्ट ते हॅवी प्रिंटिंग बेसवर आहे. तर तुम्हाला मी ते चार दाखवले, चार साईजच्या वस्तू, तर त्यामध्ये सगळे कलर्स वेगळे आहेत आणि डिझाईन म्हणजे की एक प्लेन आहे, एक सिम्पल प्रिंटिंग आहे, एक फ्लोरल प्रिंटिंग आहे, एक चेक्स प्रिंटिंग आहे. तर आपण लाईव्ह मी तुम्हाला रॅन्डम सॅम्पल दाखवले, त्यामध्ये सगळे कलर वेगळे होते. त्याचप्रकारे इथे जर पाहू तर इथे काही सॅम्पल ठेवलेले आहेत ट्राउझर्सचे. ही ट्राउझर मिळते तुम्हाला, ट्रॅक पॅन्ट ही ज्याला म्हणतात ती ट्रॅक पॅन्ट मिळते. त्याशिवाय कार्गो पॅन्ट जसं की मी तुम्हाला दाखवलं. त्याशिवाय जे शॉर्ट्स बॉक्सर असतात ते बॉक्सर्सचीही व्हरायटी फाईन मिळते. हे पहा, हे एक बॉक्सर मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे, आहे ना फाईन व्हरायटी. त्याशिवाय जर तुम्हाला काही फॉर्मल वस्तू हवी असेल, ट्राउझर्स हव्या असतील तर हे फॉर्मल ट्राउझरमध्ये काही व्हेरायटीज मी तुम्हाला दाखवते. हे पहा, इथे खूप सगळे सॅम्पल ठेवण्यात आलेले आहेत. हे सॅम्पल्स तुम्ही पाहू शकता, खूप सगळे सॅम्पल आहेत. तशाच प्रकारे जीन्सच्या कलेक्शन, इथे तुम्हाला शर्ट, टी शर्टचा कलेक्शन, इथे शर्टचा कलेक्शन, असे वेगवेगळे सॅम्पल ठेवलेले आहेत. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहाल ना तर हा जस्ट आमचा कस्टमर एरिया आहे. जेव्हाही तुम्ही इथे व्हिजिट करतात तर हा कस्टमर एरियामध्ये तुम्हाला व्हेरायटी दाखवली जाते. मित्रांनो, thousand of collection, varieties, patterns, ranges तुम्हाला मिळतात. याशिवाय kurtis, dress material, sarees, ladies garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून मिळतात. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.